Vidya classes है ना. हम्म. आवाज जाते?
हो.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अ, तुमचं Vidya classes स्वागत आहे. Vidya classes Vasmat या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण मराठीचा टी ई टीचा पेपर पाहणार आहोत. पेपर एक पहिली ते पाचवीचा पेपर आहे आणि संच आहे सी. तुमच्या संचप्रमाणे तुम्ही तुमचे प्रश्न पहा आणि त्याचे उत्तर टिक करून घ्या. मी फक्त प्रश्नांची डायरेक्ट उत्तरं सांगणार आहे, पर्याय क्रमांक सांगणार आहे. तर हा संच आहे संच सी. ह्याच्यातला पहिला प्रश्न आहे, पहिल्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न दुसरा, दुसऱ्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन.
पर्याय.
प्रश्न क्रमांक तीन याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गंगा यमुना नद्यांचा उगम. तुमच्या संचाप्रमाणे प्रश्न उत्तर मागे पुढे असतात, त्यामुळे प्रश्न पाहून घ्या. प्रश्न चौथा चं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कलरव. प्रश्न पाचवा चं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, यशवंत दिनकर पेंढारकर. प्रश्न क्रमांक सहा याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आजच काम पूर्ण व्हावे म्हणून त्याने कामाचा वेग वाढवला. प्रश्न क्रमांक सात याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, साधा वर्तमान काळ. प्रश्न क्रमांक आठ याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आई वडील. त्याच्यानंतर उतारा आहे, उतारावरचे प्रश्न आहेत नऊ ते अकरा. नववा प्रश्न आहे, त्याचं उत्तर पर्याय क्रमांक एक, पानगळती झाल्यामुळे. प्रश्न क्रमांक दहा याचं उत्तर आहे तीन, हिवाळा सरता सरता. पुढचा प्रश्न आहे अकरा, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, शिशिर. प्रश्न क्रमांक बारा याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चौदावे रत्न दाखवणे. प्रश्न तेरा त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, उदार. प्रश्न क्रमांक चौदा याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दुसऱ्याचे वाईट व्हावे अशी इच्छा बाळगणाऱ्याचे वाईट होते. प्रश्न क्रमांक पंधरा याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तीन. प्रश्न क्रमांक सोळा याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आवेश.
पुढचा प्रश्न सतरा, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन निष्क्रिय. प्रश्न क्रमांक अठरा, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चांदणे. प्रश्न क्रमांक एकोणवीस, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक प्रथमा. प्रश्न क्रमांक वीस, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार चित्र. पुढचा प्रश्न आहे एकवीस, बेन याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चार. बावीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन नपुसकलिंग. तेवीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मडके. चोवीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सिंधुताई सपकाळ. पंचवीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तीर्थस्वरूप. सव्वीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन झोप. त्याच्यानंतर कविता दिलेली आहेत, कवितेवरचे प्रश्न आहेत. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आकाश. अठ्ठावीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कोवळी सकाळ. एकोणतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बहरलेल्या शेताचे. तीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अकरा. त्याच्यानंतर आता इंग्ल इंग्रजी इंग्रजीचं चालू झालं आहे. एकतीस नंबरचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन These machines are used by chefs to mix the ingredients.
Channel like and subscribe.
प्रश्न क्रमांक बत्तीस, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तेहतीस, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एक्सप्लेनेशन. चौतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार रिस्पॉन्सिबिलिटी. प्रश्न क्रमांक पस्तीस, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एमिग्रंट. प्रश्न क्रमांक छत्तीस, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन She loved him but she had to leave him. प्रश्न क्रमांक सदोतीस, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन He said that I could not bathe in that sea as it was very rough. प्रश्न क्रमांक अडोतीस, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन प्रिटियर. व्हिडिओ समजत असेल प्रश्नांची उत्तरं व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न आहे एकोणचाळीस, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कॅट किटन.
प्रश्न क्रमांक चाळीस, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विथ टू. एक्केचाळीस, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, the the. बेचाळीस, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सिम्पल पास्ट टेन्स. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पॅक. चौवेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, प्रेपोजिशन. पंचेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्याच्यानंतर पॅसेज दिलेला आहे, पॅसेजवरचे प्रश्न आहेत. त्यातला पहिला प्रश्न म्हणजे शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, to attend eight driving sessions one a week. सत्तेचाळीस, John Cook devised the scheme, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अठ्ठेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकोणपन्नासचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पन्नासचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एकावन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बावन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, टर्न ऑफ. त्रेपन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ टाइम. चोपन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, which restaurant shall we go to. पंचावन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. छप्पनचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. सत्तावन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आर पी एस क्यू. अठ्ठावन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, युजलेस. एकोणसाठचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बी. साठ, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ड्युरेशन. त्याच्यानंतर बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, त्यातला पहिला प्रश्न म्हणजे एकसष्ट नंबरचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर पर्याय क्रमांक एक, अवबोध. बासष्टचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तदनुभूती. त्रेसष्टचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पृच्छा प्रशिक्षण प्रतिमान. चौसष्टचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मॅकडुगल. पासष्टचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वस्तुनिष्ठता. सहासष्टचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, धनसंक्रमण. सहासष्ट सहासष्ट हां सहासष्टचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, धनसंक्रमण. सदुसष्ट, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, व्यसनांच्या आहारी जाणे. अडुसष्टचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भावनात्मक कार्य करणे.
एकोणसत्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. सत्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सांकेतिक संकेत चिन्हांचा बोध होतो. एकाहत्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मूर्ताकडून अमूर्ताकडे. बहात्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार तत्व. त्र्याहत्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मायक्रोसिफॅली. चौऱ्याहत्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन थॉर्नडाईक. त्र्याहत्तर त्र्याहत्तर झालेलं आहे. चौ चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तरचं उत्तर आहे पर्याय क्रम पर्याय क्रमांक दोन थॉर्नडाईक. पंच्याहत्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अवधान. शहात्तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन उद्दिष्टे. पुढचा प्रश्न सत्याहत्तर नंबरचा, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ग्रहण धारणा प्रत्यावहन प्रत्याभिज्ञान. पुढचा आहे अठ्ठ्याहत्तर, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन वाघ दिसताच पळून जाणे. एकोणऐंशी त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार अध्ययनात बाह्य जगताचे वैयक्तिक पातळीवर अर्थनिवर्चन केले जाते. ऐंशी ऐंशीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कार्यनीती ही स्थूल उपायांचा अंगीकार करते तर पद्धती ही सूक्ष्म उपाग उपागमांचा स्वीकार करते. एक्क्याऐंशीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन समाजात घडणाऱ्या घटनांचे विश्लेषण वैज्ञानिक दृष्टिकोनातून करतो. ब्याऐंशीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन नकारात्मक दृष्टिकोन ठेवणे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. त्र्याऐंशी त्र्याऐंशीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विचार प्रक्रिया. चौऱ्याऐंशीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन तादात्म्य. पंच्याऐंशीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक विद्यार्थ्यांची मानसिक पूर्वतयारी. शहाऐंशीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक औपचारिक क्रियात्मक अवस्था.
सत्याऐंशीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन उपयोजना. अठ्ठ्याऐंशीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पार्श्व मस्तिष्क भाग. एकोणनव्वदचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन ब्रुनर. नव्वदचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ज्ञान संपादन. त्यानंतर हा गणितचा भाग सुरू झालेला आहे. एक्क्याण्णव चं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दोनशे पस्तीस. ब्याण्णवचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तीनने. एक्क्याण्णव एक्क्याण्णवचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दोनशे पस्तीस. ब्याण्णवचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तीनने. त्र्याण्णवचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार अडोतीस पॉईंट चार सेंटीमीटर. चौऱ्याण्णवचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चोवीस. पंच्याण्णव पंच्याण्णवचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन नव्याण्णव चौमी. शहाण्णवचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चारशे तेवीस रुपये. सत्त्याण्णवचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार दोनशे सात व एकशे पंच्याण्णव. आलेखावरचे प्रश्न आहेत. अठ्ठ्याण्णव क्रमांक आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन गुरुवार. नव्याण्णवचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चाळीस अंश. शंभरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एकशे बारा पॉईंट पाच अंश. एकशे एकचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सातशे चौऱ्याऐंशी. एकशे दोन पर्याय क्रमांक दोन. एकशे तीनचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकशे चारचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार विज्ञान. एकशे पाचचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन तीनशे नफा. एकशे सहाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चार. एकशे सातचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन दहा सेमी. एकशे आठचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चार. एकशे नऊचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार तीन. एकशे दहाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आठ. एकशे अकराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक एक. एकशे बाराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन नऊ. एकशे तेराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चार हजार तीनशे मीटर. एकशे चौदाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पावणे सात तास. एकशे पंधराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार तीन हजार पाच. एकशे सोळाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक एकशे शहाण्णव. एकशे सतराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तेहतीस पॉईंट पंच्याहत्तर मी.
एकशे अठराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एकशे बारा अंश. एकशे एकोणीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार दोनशे चाळीस रुपये. प्रश्न क्रमांक एकशे वीस, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बेचाळीस किलोग्रॅम. पुढचा प्रश्न एकशे एकवीस, आता परिसर अभ्यासचे प्रश्न सुरू झालेले आहेत. एकशे एकवीस त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार उपराष्ट्रपती. एकशे बावीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन ग्रामसेवकाची नेमणूक गटविकास अधिकारी करतात. एकशे तेवीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पर्वतीय वारे. एकशे चोवीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार थंड. एकशे पंचवीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सहल पद्धती. एकशे सव्वीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन छत्रपती संभाजीनगर. एकशे सत्तावीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन डॉक्टर. एकशे अठ्ठावीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कमी कमी. एकशे एकोणतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार अपारदर्शक. एकशे तीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक लुनी. एकशे एकतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. पुढचा प्रश्न एकशे बत्तीस, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मृदेचा सामू पी एच आठ पेक्षा जास्त असणे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोळा जण लाईव्ह आहेत पण लाईक दोनच आहेत. एकशे तेहतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम. एकशे चौतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक गोठवलेला कार्बन डायऑक्साईड. एकशे पस्तीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अपकेंद्री पद्धत. एकशे छत्तीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक विलयन बदल. एकशे सदोतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार ड अ ब क. एकशे अडोतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार क्षयरोग. एकशे एकोणचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कास्यापासून लोखंड. एकशे चाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन रुचिकलिका.
एकशे एक्केचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आरमार दलातील अधिकारी मोहम्मद कुली खान या योग्य जोडी आहे. एकशे बेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन छत्रपती राजाराम महाराज. एकशे त्रेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक श्याम बेनेगल. एकशे चौवेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन रझाकार. एकशे पंचेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक फक्त अ आणि ब. एकशे शेहेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन भांडवलदार व ब्रिटिश. एकशे सत्तेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक किशोर. एकशे अठ्ठेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन रेल्वेतून नेल्या जाणाऱ्या सरकारी खज खजिन्याची लूट. एकशे एकोणपन्नास उत्तर आहे संयुक्त पर्याय क्रमांक चार बाळासाहेब ठाकरे. आणि एकशे पन्नास याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कनिष्ठ. अशा प्रकारे हा आपण पेपर एक पाहिलेला आहे. संच सी होता.